भाव नाही ना.
भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस आपल्या घरात साठवून ठेवला आहे.
आणि भावाच्या प्रतिशत दुसरा कापूस येणार कसं काय इकाना मान आहे. दिवाळी चालली आधी आम्ही दिवाळी कसं करायचं?
चांगली न्यूज टाका बनायची
बाईट.
7,000 रुपये भाव चालू आहे ना?
कापूस पिकणार नाही.
लागेल का बाईट?
अरे चार पाच बातम्या झाला पाहिजे का गावात ना?
हो.
आता ना दाबा.
मग करा.
पाठवलं त्याला.
त्याला काय पाठवलं तू? आपलं घुम घ्या तिथं.
करा करा करा.
हा, मग काय? बाई, मग किती माय काय
माणसं घ्यात ना मध्ये असं लगेच दाखवलं.
नाही नाही नाही, फोन लागत नाही तिथं.
मेसेज तरी लागतो माहिती आहे का ग्रुपला? तुमचा फोन लागत नाही, टेक्स्ट कॉल करा.
तास काय दणादण मेसेज येतील तुम्हाला.
नाही, मला येतो.
रस्तो घेताना बाया कानाला यायला ना तरी थांबे गेला. बाया बोलताना पत्ता येईल बिचारीले.
तर कापूस जो उत्पन्न घटलेला आहे यंदा, फार पाऊस कमी झाल्यामुळे घटलेलं आहे उत्पन्न. जे आम्हाला दरवर्षी 7-8 क्विंटल एकरमध्ये निघत होती, त्या यावर्षी निघत नाही. जेमतेम 3-4 क्विंटल एकरात किंवा हेक्टरमध्ये येतं आहे बुवा. अजूनपर्यंत घरामध्ये साठवलेली कपाशी आणि भाव पण नाही कपाशीचा, 7,000पर्यंत भाव आहे. जो आमचा खर्च लागलेला आहे तो पण निघत नाही. तर याच्यावर काय करेल शेतकरी? कसं काय जगणार शेतकरी? मागच्या वर्षी जो भाव होता 9-10 हजारपर्यंत, त्या या वर्षी तरी पाहिजे होता तितका भाव, तितका पण नाही. ज्या या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे पण नाही तो भाव मिळत नाही आम्हाला. फारच कमी भाव आहे, 7,000 रुपये.
काय मागणी मग आपली?
आम्हाला कमीत कमी 10,000 रुपये क्विंटल तरी पाहिजे भाव.
आमच्या शेतामध्ये कापूस लावलेला असून दरवर्षी पाऊस चांगला होत होता, आम्हाला कापूस पण चांगला पिकत होता. यावर्षी पाऊस चांगला झाला नाही व कापूस पण कमी आला. दरवर्षी आम्हाला हेक्टरी 10 ते 15 क्विंटल कापूस येत होता. यावर्षी जेमतेम 4 ते 5 क्विंटल कापूस आलेला आहे आणि सरकारने भाव पण दिला नाही. जेमतेम 4 ते 5 हजार रुपये क्विंटल कापूसाला भाव आहे आणि आम्ही अजून कापूस विकलेला नाही, तर करायचं काय शेतकऱ्यांनी?
काय नेमकी तुमची मागणी आणि किती भाव भेटला?
आमची मागणी काय आहे, सरकारने 9 ते 10 हजार रुपये क्विंटल कपाशीला भाव द्यायला पाहिजे, तरच शेतकऱ्याला परवडणार, नाही तर शेतकरी काय करणार?